मी रक्षा निखिल खडसे लोकसभेची सदस्य म्हणून निवडून आली असल्याने परमेश्वर स्मरून शपथ घेते की मी विधीद्वारा स्थापित भारतीय भारतीय संविधानप्रत अन्य श्रद्धा व निष्ठा बाळगेन भारतीय सर्व आणि भारतीय एकतेचे निर्धाराने रक्षण करील आणि जे कर्तव्य आता मला प्राप्त होत आहे ते नेकीने पार पाडेल श्री सुकांतो मजुमदार जयहरी मी स्मिता उदयवाघ लोकसभेची सदस्य म्हणून निवडून आली असल्याने परमेश्वरा स्वरून शपथ घेते की विधीद्वारा स्थापित भारतीय संविधाना प्रत अनन्य श्रद्धा व निष्ठा बाळगीन भारतीय सार्भौमत्वाचे आणि भारतीय एकतेचे निर्धारण रक्षण करीन आणि जे कर्तव्य प्राप्त मला प्राप्त होत आहे ते नेहमीने पार पडेल भारत माता की जय जय शिवराय श्री अनूप संजय धोत्रे man